ओलाडी चोपाटे मा मेल, गुडिया तारी ओलाडी चोपाटे मा मेल। गणा गोरी गणा गोरा परेसी मेल, गणा गोरी गणा गोरा परेसी मेल। तीजेरी ओलाडी चोपाटे मा मेल, तीजेरी ओलाडी चोपाटे मा मेल।
वहिनी, आज काय साजरं करताय तुम्ही?
आज 25 ऑगस्ट रोजी रविवार, आज पुसदमध्ये तीजचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तरी यात सगळ्या बंजारा महिलांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साहाने सगळे साजरा करत आहे तीज उत्सव.
तीज उत्सव कशासाठी साजरा करतात?
हे आमचं एक कल्चर आहे, बंजारा कल्चर. त्याच्यासाठी आम्ही म्हणजे समोर असंच चालत राहावं हा कल्चर म्हणून साजरा करण्यात येत आहे. अतिशय दरवर्षी पण हा उत्सव अतिशय आनंदाने साजरा करण्यात येते पुसद येथे.
बरं. तीज हा कधी साजरा करतात तरी, कोणता वेळ असतो?
गोकुळाष्टमीला. हा, रक्षाबंधनला पेरल्या जाते. गोकुळाष्टमीला आम्ही विसर्जन करत असतो.
गोकुळाष्टमीला उद्या विसर्जन करता का? अच्छा. हे काय पेरलेलं आहे तुम्ही?
आजचं आहे गहू.
हे गहू पेरलेला आहे ना.
अच्छा, 8 दिवस झाले का?
हो.
आणि 10व्या दिवशी याचं विसर्जन होत असते.
सुट्टी असल्यामुळे आज घेतलं आम्ही.
हे प्रत्येकीच्या घरोघरी असं गाणं वगैरे म्हणता का तुम्ही?
हो, प्रत्येक घरोघरी बंजारा समाजाच्या सगळ्या घरी, एकूण एका घरी हे तीज उत्सव साजरा करण्यात येत आहे आज.
हा तुमचा पोशाख सगळ्यांच्या घरी असतो का?
सगळ्यांच्याच घरी असतो.
या पोशाखचं पण काही मिनिंग आहे का?
हो. हा पोशाख बंजारा समाजाचा वेशभूषा म्हणून ओळखला जातो आणि असंच हा ड्रेस
बंजारा समाजाची ओळख आहे.
बरं, वहिनी, तुमचं नाव सांगा.
सोनाली स्वप्नील राठोड.
काकू, तुमचं?
कविता नारायण राठोड.
आपलं?
वंदना उल्हास राठोड.
बरं, तुमचं?
निर्मला महाराज.
आपलं नाव सांगा.
कन्या वनिता तारासिंग पवार.
अच्छा, तुमचं?
पूर्णाबाई कैलास पवार.
तर आकस्मिक परिवार आपल्या तीजला आपल्या खूप खूप शुभेच्छा देत आहे आणि आपण इथं शेजारी तीज ओमनगरला खूप चांगली सेलिब्रेट केली, त्यासाठी धन्यवाद आणि आम्हाला बाईट दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
ओमनगर.